अकोले तालुक्यातील राजूर विठा घाटाच्या बाजूला असलेल्या जंगलात शनिवारी दुपारी अचानक आग लागून आगीत सुमारे बारा ते पंधरा एकर क्षेत्रातील वनसंपदा जळून खाक झाली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी वनकर्मचारी धावपळ करत होते, तर या परिसरातील पशुपक्षी आपला जीव वाचवण्यासाठी धावाधाव करत होते. या परिसरात असलेल्या वाळलेल्या गवतामुळे आगीनं प्रचंड पेट घेतला. दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी काही अज्ञात इसमांनी आग लावण्याचा प्रयत्न केला होता, मात्र वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना समजताच ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न झाला. मात्र शनिवारी दुपारी पुन्हा एकदा अज्ञात इसमांनी आग लावली आणि या आगीचा तांडव सुरू झाला. घटनेची माहिती मिळताच राजूर वन विभागाचे दहा ते बारा कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. उन्हाची तीव्रता आणि सुटलेल्या वाऱ्यामुळे आगीने जास्तच पेट घेतला होता. सुमारे पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली गेली. या आगीत वनसंपदेचं मोठं नुकसान झालंय. वनसंपदेबरोबरच सरपटणारे प्राणी यात बळी ठरले आहेत. जंगलाला जाणून बुजून आग लावणे हा कायदेशीर गुन्हा असून आग कोण लावतो याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. आग लावणाऱ्या इसमाचे नाव कोण्या व्यक्तीला माहीत असल्यास त्यांनी वन विभागाशी संपर्क साधावा. त्याचे नाव गोपनीय ठेवून अशा व्यक्तीला बक्षीस देण्यात येईल, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी राजूर वन विभागाच्या राजश्री साळवे यांनी दिली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Rajur, Ahmednagar.